जगद्गुरू संत तुकाराम महाराजांची पालखी आता दापोडीमध्ये येऊन पोहोचलेली आहे. दापोडीमध्ये पालखी थांबलेली पाहायला मिळते. या ठिकाणी जर पाहिलं तर अनेक वारकरी जे आहेत ते आता इथे दर्शन घ्यायला मोठी गर्दी करताना पाहायला मिळत आहेत. मोठ्या संख्येने पोलिसांचा जो फौजफाटा आहे तो देखील इथे तैनात करण्यात आलेला आहे. खरं तर या ठिकाणी जी आहे ती विसाव्याला थांबते. दुपारच्या विसावाला ही पालखी जी आहे ती या ठिकाणी थांबलेली आहे. संत तुकाराम महाराजांची पालखी जी आहे ती आता इथे येऊन पोहोचलेली आहे. मोठ्या संख्येने जे वारकरी आहेत ते देखील इथे पोहोचलेले आहेत. आता अगदी काही वेळातच जे आहे ते सुप्रिया सुळे देखील या ठिकाणी सुप्रिया सुळे देखील आता या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आपण जर पाहिलं तर सुप्रिया सुळे देखील संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं दर्शन घ्यायला जे आहेत त्या इथे पोहोचलेल्या पाहायला मिळतात. आणि सकाळपासूनच जर आपण पाहिलं तर मोठ्या संख्येने वारकरी जे आहेत ते या ठिकाणी दर्शनाला येत आहेत आणि आता देखील सुप्रिया सुळे यांच्याकडून जे आहे ते इथे दर्शन सुरू आहे. आपण ही दृश्य पाहतो. सुप्रिया सुळे आता सध्या आपण पाहतोय संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं जे आहे ते दर्शन घेत आहेत आणि मोठ्या संख्येने इतर वारकरी जे आहेत ते देखील घेत आहेत दर्शन इथे. संत तुकाराम महाराजांची पालखी असेल, त्यासोबतच संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी असेल, दोन्हीही पालख्यांचे दर्शन घेण्यासाठी जर आपण पाहिलं तर सर्व वारकरी जे आहेत ते त्यांची आस लागलेली असते, आपलं कधी एकदा दर्शन होतं आणि कधी आपण एकदाचे या पालखीमध्ये जे आहे ते पादुकांवर जे आहे ते नतमस्तक होतं, यासाठी सर्वजण जे आहे ते वाट पाहत असतात, आतुरतेने वाट पाहत असतात आणि तो क्षण खरं तर त्यांच्याकडून जो आहे तो इथे आपल्याला पूर्ण होताना पाहायला मिळतोय. हा, नक्कीच. तर अशा प्रकारे आपण जर पाहिलं तर मोठ्या संख्येने जे भाविक आहेत ते त्या ठिकाणी दर्शनासाठी आलेले आपल्याला पाहायला मिळतात. पुन्हा मुणायनपुरे, civic mirror.